जिल्हा परिषदेचा हा गट कोणता आहे? उमेदवार कोणते उभे आहेत तिथे?
हा गट बेल्हे राजुरी गट, झेडपी गट.
उमेदवार कोण उभे आहेत?
इथले उमेदवार आहेत घड्याळातर्फे शेळकेताई आणि पांडुशेठ साळवे बेला गणातून आणि आणि गणातून प्रदीप शेठ आहेत.
हं.
हे तीन राष्ट्रवादीचे उमेदवार उभे आहेत. आम्ही सर्व त्यांचा प्रचार करीत आहोत.
काय नक्की जनतेने त्यांनाच मतदान का करायचं राष्ट्रवादीलाच?
राष्ट्रवादीला मतदान करण्याचं कारण एवढंच आहे की जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष, पंचवीस वर्ष या या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचंच वर्चस्व आहे आणि राष्ट्रवादीच्या मा- माध्यमातूनच सर्व कामं झालेली आहेत.
काय कामं झाली आहेत नक्की?
आतापर्यंत भरपूर कामं झाली, जलसंधारणाची भरपूर कामं झाली. गेल्या दुष्काळामध्ये महा- पा- सर्वत्र दुष्काळ पडला असताना आपल्या त्या दोन्ही धरणांचं पाणी आहे, पिंपळाजोगा आणि येडगाव धरण, याच्या पाण्याच्या माध्यमातून बेला आणि बेला परिसरात भरपूर अशी शेती पिकली उन्हाळ्यात आणि त्यातून टोमॅटो, काकडी या पिकामधून, तरकारी पिकामधून भरपूर अशी शेती पिकून त्याले शेतकरी समृद्ध झालेले आहेत. आणि हे बंधारे असे बांधलेले आहेत की एका बंधाऱ्याला दुसऱ्या बंधाऱ्याचं पाणी बॅकवॉटर ते जाऊन तुमचं इतकं भरपूर असं पाणी आहे. आणि पाण्याचे रस्त्याचे आनंद रस्ते, शेतीवरचे रस्ते, वस्तीवरचे रस्ते हे सुद्धा शेळकेबाई बारा ते सतरा काळात असताना, त्याचबरोबर पांडुरंग पवार सतरा ते बावीस असताना या दहा वर्षामध्ये सर्व कामं ही फक्त आणि फक्त राष्ट्रवादीच्या माध्यमातून झालेली आहेत. लोक जरी काही सांगत असले कोणी बी तरी सर्व शेतकऱ्यांना, सर्व मतदारांना त्याची जाण आहे आणि सर्वजण घड्याळाच्या या तिन्ही उमेदवाराला निश्चितपणे मतदान करून बहुमत.
अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न या पठारी भागामध्ये सतावत होता, पाण्याचा प्रश्न सुटलाय.
पाण्याचा प्रश्न खालच्या भागाला सुटलेला, वरच्या भागामध्ये थोडंसं पिण्याच्या पाण्याची अडचण येते. शेतीच्या पाण्याचं आता भरपूर असे बंधारे तिकडं पण झाड केलेले आहेत, त्याचं पाणी साचून शेतीचं उरकते. विहिरीला उन्हाळ्याला पिण्याच्या पाण्याचा थोडा प्रश्न येतो, त्याच्यासाठी नवीन पाण्याची पाईपलाईन ही आम्ही निश्चितपणे या लोकांच्या माध्यमातून त्यांना सहाय्य करून योजना निश्चित या भविष्यात शेळकेबाईंच्या हातून पूर्ण करू.
झालेल्या विकास कामांवर समाधानी आहात?
भरपूररित्या समाधानी आहोत. विकास हा कधी बी समाधानकारक नसतो, थोडंफार प्रत्येकाला काही ना काही पुढे भविष्यामध्ये लागत असतं, परंतु आतापर्यंत झालेला विकास हा समाधानी आहे आणि चांगल्या पद्धतीचा आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.